अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
फडणवीसांची भूमिका जी आहे ती माझं तर वाटतं की जया आपटे किंवा काय असेल तर त्यांचा तो प्रश्न आहे. पण एक विषय असा आहे की सध्या सुरत लुटली नाही लुटली ही जी वक्तव्य करतायत किंवा जे काय मशिदीमधलं नितेश राणे सांगतायत, विशाळगडाचं सांगतायत, मला सांगा शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल ज्या काही चुका असतील, राणेसाहेब असतील किंवा त्यांचे जे आहे त्यांनी भूमिका जाहीर केलेलीच नाही, काय झालं माफी मागितली नाही. पण आज मला सांगा, जर ते मोदी साहेब महाराष्ट्रामधले पालघरला येऊन सांगतात की मी शंभर म्हणजे माफी मागेन, शिंदे सांगतात माफी मागतायत, माझं म्हणणं की तुम्ही माफी मागून हा प्रश्न सुटणार आहे की तुम्ही जे जे दोषी आहेत, समजा या खात्याचे मंत्री कोण होते त्यांचा तुम्ही राजीनामा घेतला का? तुम्ही आज जे दोषी अधिकारी आहेत पंतप्रधानांनी का सांगितलं नाही ह्याचे जे काय काम करून घेतलं त्याचा अधिकारी कोण आहे? मी म्हणतो समजा आज ह्या ठिकाणी महायुतीचं सरकारमधले अधिकारी आणि तुमचे हे सांगतायत मंत्री की नेव्हीचं आहे, मग नेव्हीची जर असेल तर नेव्ही पंतप्रधानच पाहतायत ना, जरी संरक्षण मंत्री असेल तरी पंतप्रधान पाहतायत, मग का त्या नेव्हीच्या अधिकाऱ्यांवर सुद्धा तुम्ही कारवाई केली नाही? मग तुम्ही जी माफी मागताय त्या माफीला अर्थ काय? तुम्ही जर समजा माफी मागितली तर तुम्ही कारवाई केली पाहिजे ना. उद्या समजा माझ्या एखाद्या कार्यकर्त्याने चुकीचं काम केलं, मी माफी मागितली आणि माझ्या त्या कार्यकर्त्याला त्याच पदावर ठेवलं तर माझ्या माफीला अर्थ का? माझा एखादा कार्यकर्ता एखाद्या समाजाच्या विरुद्ध काम केलं किंवा एखाद्या राष्ट्रपुरुषाचा अपमान केला आणि मी त्या असलेल्या माझ्या पदाधिकाऱ्याला त्याच पदावरती ठेवलं तर मला त्या माफीला काय अर्थ? मी त्या पदाधिकाऱ्याची पहिली हकालपट्टी करेन, नाही तुला पदावर राहायचा अधिकार नाही, आणि नंतर माफी मागेन. ही माफी तशी जी आहे ना ह्याला काय अर्थच नाही. तोंडाने माफी म्हणालात तुम्ही, मला सांगा आज मुख्यमंत्री का हो एवढा विषय झाला, का मालवणमध्ये आले नाही, का फडणवीस मालवणमध्ये आले नाही? चला बाबा बघूया, आपण जाऊया तिथे नतमस्तक होऊन माफी मागूया. सांगा ना, जसे तुम्ही उद्घाटनाच्या अगदी मोदी येणार म्हणून सकाळी पाच वाजल्यापासून एस टी गाड्या सोडल्या, सगळं केलं, लोकांना काय म्हणजे मालवणमध्ये तर एवढी सेक्युरिटी की लोकांना म्हणजे कोणत्याच हे का फिरता येत नव्हती, एवढं तुम्ही केलं, मग त्या पद्धतीत तुम्ही इथे लक्ष दिला का पुतळ्याकडे? जो आज आम्ही बघतोय की पांचाळ नावाच्या कुडाळ एम I D सीमध्ये आहे, मी स्वतः त्या ठिकाणी काय एका पुतळ्याच्या संदर्भात घेऊन त्यांच्याशी चर्चा केली, त्यांचं म्हणणं की अठरा अठरा दोन दोन वर्ष पुतळ्याचं काम होऊ शकत नाही, तुमचे चार महिन्यात पाच महिन्यात कसं झालं? मुळात ही प्रोसिजरच केलेली नाही आहे. जे आज त्यांचं शासनाचं सांगतायत की आम्ही सहा फुटापर्यंत दिली होती, मग ह्या सगळ्या गोष्टीच्या चुकीच्या आहे. माझं म्हणणं मोदींनी ज्या पद्धतीने माफी मागितल्या त्या तत्परतेने ह्याची माहिती मागून जे जे दोषी असतील त्या दोषींवरती प्रधानमंत्री साहेबांनी कारवाई करणं हे त्यांचं काम आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.